नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी एमर्जिंग कप 2025 फुटबॉल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. परभणी: तरुणांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी आयोजित करण्यात आलेल्या परभणी एमर्जिंग कप 2025 या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचे दिनांक 29 नोव्हेंबर रोजी ईदगाह मैदान येथे मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. मागील 15 वर्षापासून परभणी शहरात या स्पर्धेचे सातत्याने आयोजन केले जाते. यामुळे बाहेरील जिल्ह्यातून अनेक खेळाडू या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी परभणीत येतात. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक किरण सोनटक्के सर, ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी आणि सय्यद अब्दुल कादर, सय्यद बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांची सन्माननीय उपस्थिती होती. या स्पर्धेच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट करताना आयोजकांनी सांगितले की, मुलांमध्ये खेळाबद्दलची आवड वाढावी आणि परभणीसारख्या शहरातून चांगले खेळाडू तयार होऊन त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या शहराचे नाव उज्ज्वल करावे, हाच या स्पर्धेचा मुख्य हेतू आहे. या स्पर्धेसाठी दरवर्षी शकील सर हे मोठ्या प्रमाणात परिश्रम घेत आहेत. या रोमांचक फुटबॉल स्पर्धेचा समारोप उद्या सायंकाळी 30 नोव्हेंबर रोजी होणार असून परभणीतील क्रीडाप्रेमींसाठी ही एक मोठी पर्वणी ठरत आहे.
एमर्जिंग कप 2025 एक रोमांच भरा टूर्नामेंट, इसमें से जो बच्चे अच्छा
परभणी एमर्जिंग कप 2025, इसका जो तो आज हमारे यहाँ पे उद्घाटन हुआ और हमारे इस उद्घाटन में जो तो हमारे चीफ गेस्ट किरण सोनटक्के सर, जो ज्ञान साधना प्रतिष्ठान के डायरेक्टर है, उसी के साथ जो तो सैयद बिल्डर्स एंड डेवलपर्स के सैयद अब्दुल खादर, वो भी यहाँ पे मौजूद थे। और ये दोनों का हम जो तो ग्लोब स्पोर्ट्स एकेडमी और परभणी एमर्जिंग कप कमेटी की तरफ से स्वागत करते हैं कि सर ने हमें इस टूर्नामेंट में दोनों सैयद खादर ने और किरण सर ने जो तो हमें इस टूर्नामेंट में जो हेल्प की, तो उनका भी हम शुक्रिया अदा करते हैं। 8 साल, 10 साल, 12 साल, 15 साल, 17 साल तक जो तो ग्रास रूट के ऊपर हम लोग अलग अलग प्रोग्राम्स करा के जो तो ये बच्चों को मैचेस खिलाते हैं, उनको जो तो डिस्ट्रिक्ट, स्टेट और नेशनल लेवल के अंदर जो तो हम पार्टिसिपेट कराने के लिए पूरी तैयारी करते हैं। तो मैं हमारे गेस्ट का धन्यवाद करता हूँ, खासकर किरण सर मेरे साथ है, जो मेरे को उनका मैं छोटा भाई हूँ, जो हर तरह से कभी भी मेरे को जो तो हेल्प करते हैं। मैं सर से रिक्वेस्ट करता रहूँगा कि आपका हेल्प मेरे को ऐसी रहे, मेरे को ऐसी करते रहे आप, और मैं जो तो उनका धन्यवाद करता हूँ।
स्टार्ट.
मागील 15 वर्षापासून परभणी एमर्जिंग कप या ठिकाणी परभणीमध्ये स्पर्धा होतात आणि फुटबॉलच्या मोठ्या प्रमाणावर ह्या स्पर्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी मुलं खेळण्यासाठी येतात. यावर्षी आता 2025चा हा उद्घाटनाचा सोहळा आज ईदगाह मैदान परभणी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. नेमकंच या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि उद्या सायंकाळी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने या टुर्नामेंटचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमचे मित्र शकील सर मागील अनेक वर्षापासून या कार्यक्रमासाठी डिवोशन देतात. अगदी प्रामाणिकपणे काम करून मुलांमध्ये खेळाबद्दल आवड निर्माण व्हावी आणि परभणीसारख्या शहरामधून एक चांगले खेळाडू निर्माण होऊन ते आंतरराष्ट्रीय दर्जावर मुलांनी नाव करावं, अशा पद्धती मनामध्ये जिद्द ठेवून सरांचं काम या ठिकाणी चालू आहे. आज भरपूर मुलं या ठिकाणी आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने या स्पर्धा होतात बघून प्रचंड या ठिकाणी मनाला आनंद होतोय. तर मी पूर्ण आलेल्या खेळाडूंना, या ठिकाणी सगळ्या आयोजकांना, या व्यवस्थापक टीमला आणि विशेष करून शकील सरांना खूप खूप शुभेच्छा देतो की या स्पर्धा आपण यशस्वीरित्या पार कराव्या आणि अशाच पद्धतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आणखी चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा आपण घ्याव्यात, अशा आपणास मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज.